नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव Uday. आपल्यासमोर एक गणिताचा प्रश्न दिसतोय. तो अशा प्रकारे आहे की एका व्यक्तीच्या पगारामध्ये पन्नास टक्के घट झाली, तसेच त्या घट झालेल्या पगारामध्ये पन्नास टक्के वाढ झाली, तर त्या व्यक्तीला किती तोटा झाला? मग आता हे टक्केवारीमध्ये विचारलेलं आहे आणि हा प्रश्न मुंबई पोलीस यांनी दोन हजार सतराला विचारला होता. बघा मग चार ऑप्शन आहे, पस्तीस टक्के, पंचवीस टक्के, वीस टक्के व शंभर टक्के. तर आता मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. बघा मित्रांनो, आपल्याला फक्त सांगितलं होते की पन्नास टक्के घट होते व नंतर पन्नास टक्के वाढ होते, पण त्यांनी संख्या दिलेली नाहीये. मग आपण या ठिकाणी आपल्या इच्छेने दोनशे एवढा अमाऊंट घेऊया. ठीक आहे, मग समजा त्या व्यक्तीचा दोनशे रुपये पगार आहे. आता या पगारामध्ये पन्नास टक्के घट दाखवायची आहे. मग घट झाल्यानंतर काय उरेल? मग आता बघा दोनशेचे पन्नास टक्के शंभर होतात, म्हणजे इथं शंभर वजा करावे लागतील. मग जर शंभर वजा केले दोनशेतनं काय उरेल? मग फक्त शंभर उरणार आहे. आता बघा ही झाली पहिली अट. आता दुसरी अट सांगितली होती की जो पन्नास टक्के घट झालेला पगार आहे त्याच्यामध्ये पुन्हा पन्नास टक्के वाढ होईल. आता हे शंभर जे होते ते शंभर इथं लिहावं लागतील. ठीक आहे, मग इथं शंभर लिहावं लागेल. मग हे घट झालेले आहे, याच्यामध्ये त्यांनी पन्नास टक्के वाढ सांगितलेली आहे. ठीक आहे, मग आता या शंभरचे पन्नास टक्के होतात पन्नास. ठीक आहे, मग हे पन्नास तिथं बेरीज करावं लागेल. मग किती होईल? एकशे पन्नास इतका पगार होईल. आता तुम्ही फरक बघू शकतात की अगोदर दोनशे रुपये होते व आता किती राहिलेले? दीडशे रुपये. मग किती रुपये कमी झाले? पन्नास रुपये. पण त्यांनी आपल्याला टक्केवारी विचारली, मग या ठिकाणी पन्नास रुपये कमी आहेत. मग इथं बघा पन्नास रुपये कमी आहेत, मग कितीवर? दोनशे रुपयावर. दोनशे रुपयावर कमी आहेत. आता याला जर टक्केमध्ये कन्वर्ट करायचं आहे तर आपल्याला शंभरने गुणाकार करावा लागेल. मग आता आपण जर शंभरने गुणाकार केला तर बघा या ठिकाणी हा शंभर आणि हा दोनशे कट होऊन जाईल. मग पन्नास भागिले दोन उरेल फक्त. मग पन्नास भागिले दोन केल्यावर काय होईल? मग पन्नास भागिले दोन किती उरतील? पंचवीस. ठीक आहे, आता हे पंचवीस टक्के. मग आता मी तुम्हाला करून दाखवतो. बघा मित्रांनो, हा झाला क्वेश्चन. आता आपण काढलं होतं पंचवीस टक्के. आता मी पंचवीस वर क्लिक करतो. हे बघा उत्तर आलेलं आहे पंचवीस टक्के. धन्यवाद.